नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आज मी तुमच्यासाठी मागे झालेले जलसंपदा विभाग भरती 2023चे काही महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स हे कव्हर केले आहेत आणि तसेच हे क्वेश्चन्स तुम्हाला जिल्हा परिषद भरती, Talathi bharti, पोलीस भरती आणि इतर महाराष्ट्रातील कोणतीही सरकारी परीक्षा असो त्यामध्ये हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत पूर्ण पाहायचा आहे आणि तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे कलम 51 हे विचारले आहे, ते कशाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे मूलभूत कर्तव्य. तर मूलभूत कर्तव्य यांच्याशी भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ हे संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त करणारे सर्वात वृद्ध व्यक्ती कोण आहेत? भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे सर्वात वृद्ध व्यक्ती कोण आहेत? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे सर्वात वृद्ध व्यक्ती हे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. 1 जुलै 1998 रोजी 1 जुलै 1998 रोजी टिंबटिंब या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले. 1 जुलै 1998 रोजी टिंबटिंब या जिल्ह्याचे विभाजन हे करण्यात आले. तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे धुळे या जिल्ह्याचे 1 जुलै 1998 रोजी विभाजन हे करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खालीलपैकी महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? खालीलपैकी महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी ही कोणती आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे तापी नदी ही महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी ही आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षात सुरू करण्यात आले? भारत छोडो आंदोलन हे कोणत्या वर्षामध्ये सुरू करण्यात आले होते? तर या ठिकाणी याचं उत्तर जे होईल मित्रांनो ऑप्शन बी होते, ते म्हणजे 1942मध्ये भारत छोडो आंदोलन हे सुरू करण्यात आले होते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2022 कोणास मिळाला? लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2022 हा कोणास मिळाला? तर मित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, कारण की या प्रश्नाचं उत्तर मी पण चुकलेलं आहो. त्याच्यामुळे मला कमेंटमध्ये खूप जणांनी सांगितलं की सर, हे प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे कोणतं आहे ते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण हे कोणते आहे या ठिकाणी असं विचारलं आहे. तर याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे गंगापूर हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण हे आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. नियोजन आयोगाची स्थापना टिंबटिंब करण्यात आली. नियोजन आयोगाची स्थापना ही टिंबटिंबमध्ये करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ती 1950मध्ये करण्यात आलेली आहे. नियोजन मंडळाची स्थापना ही 1950मध्ये झाली. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या बँकेने महिलांसाठी नारी शक्ती बचत खाते सुरू केले आहे? कोणत्या बँकेने महिलांसाठी नारी शक्ती बचत खाते हे सुरू केले आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी उत्तर होईल ऑप्शन सी होईल, ते म्हणजे बँक ऑफ इंडिया या बँकेने महिलांसाठी नारी बचत खाते हे सुरू केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य टिंबटिंब आहे. अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य टिंबटिंब हे आहे. तर याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे महाराष्ट्र राज्य हे अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. जगभरात आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? जगभरात आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन हा कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे 9 डिसेंबरला जगभरात आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन हा साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. उच्च न्यायालयाचे न्यायाधीशकडून नियुक्त केले जाते. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडून नियुक्त केले जातात. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडून नियुक्त हे केले जातात. तर याच्यापैकी ऑप्शन डी येईल, ते म्हणजे राष्ट्रपती यांना उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशकडून नियुक्तीही केली जाते. चला पुढचा प्रश्न पाहूया. इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेकाने संस्थाने कोणी खालसा केली? इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तर मित्रांनो, याचं पण उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आंतरराष्ट्रीय नागरी उड्डाण दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय नागरी उड्डाण दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ऑप्शन डी होईल, ते म्हणजे 7 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय नागरी उड्डाण दिन हा दरवर्षी साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. लसणामध्ये टिंबटिंबचे प्रमाण सर्वात जास्त असते. लसणामध्ये टिंबटिंबचे प्रमाण हे सर्वात जास्त असते. तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन ए, ते म्हणजे फॉस्फरसचे लसणामध्ये सर्वात जास्त प्रमाण हे असते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणती? महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ ही कोणत्या शहरात आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे सांगली. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ ही सांगली या शहरामध्ये आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? तर या ठिकाणी असं विचारले, विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव हे काय आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे कुसुमाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुले घरी गेली, मुले घरी गेली हे वाक्य पुढील कोणत्या वाक्य प्रकारातील आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे हे वाक्य स्वार्थी वाक्य होईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेतून होतो? साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेतून होतो? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे अरवली. तर साबरमती नदीचा उगम अरवली पर्वतरांगेतून हा होतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली? महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे 1962मध्ये महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज ही सुरू करण्यात आली होती. Next question, Statue of Oneness, Statue of Oneness या पुतळ्याची उंची किती फूट आहे? ते या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे 108 फूट एवढी स्टॅच्यू ऑफ वननेस या पुतळ्याची उंचीही आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता मासा गुजरातचा राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आला आहे? कोणता मासा गुजरातचा राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आला? त्या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे घोळ नावाचा मासा हा गुजरातचा राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, यंदाचा रसायनशास्त्रामधील नोबेल पुरस्कार किती व्यक्तींना दिला जाणार आहे? यंदाचा रसायनशास्त्रामधील नोबेल पुरस्कार हा किती व्यक्तींना दिला जाणार आहे? त्या ठिकाणी उत्तर होईल मित्रांनो, तर या ठिकाणी उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे 3 जणांना यंदाचा रसायनशास्त्रामधील नोबेल पुरस्कार हा दिला जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रत्यक्ष संविधानात <coughs> प्रत्यक्ष संविधानात मूलभूत कर्तव्य <coughs> प्रत्यक्ष संविधानात मूलभूत कर्तव्य असणारा भारत हा कितवा देश आहे? प्रत्यक्ष संविधानात मूलभूत कर्तव्य असणारा भारत हा कितवा देश आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे दुसरा देश हा प्रत्यक्ष संविधानात मूलभूत कर्तव्य असणारा भारत हा देश आहे. पुढचा प्रश्न पाहूया. विकास हे बेटे कोणत्या जिल्ह्याचा भाग आहे? विकास हे बेटे कोणत्या जिल्ह्याचा भाग आहे? नागालँडचा राज्यत्व दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? नागालँड राज्याचा राज्यत्व दिन हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर मित्रांनो, या ठिकाणी उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे 1 डिसेंबरला नागालँडचा राज्यत्व दिन हा साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात येते? महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात येते? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे विदर्भ. या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे तर या ठिकाणी याचं उत्तर होईल, तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे विदर्भ. हे उत्तर एकदम योग्य होईल तुमचं. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? खालीलपैकी संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर या ठिकाणी याचं उत्तर जे होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे राजाराम मोहन रॉय यांनी संवाद कौमुदी हे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा प्रश्न पाहूया.
महाराष्ट्र मिशन 1 मिलियन हा कार्यक्रम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? महाराष्ट्र मिशन 1 मिलियन हा कार्यक्रम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे फुटबॉल. तर महाराष्ट्रातील मिशन 1 मिलियन हा कार्यक्रम फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पक्षी सप्ताह साजरा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? पक्षी सप्ताह साजरा करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन ए, ते म्हणजे महाराष्ट्र हे पक्षी सप्ताह साजरा करणारे देशातील पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न पाहूया. 1991च्या कर सुधारणा समितीचे अध्यक्ष कोण होते? 1991च्या कर सुधारणा समितीचे अध्यक्ष हे कोण होते? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे राजा जे चेलिया हे 1991च्या कर सुधारणा समितीचे अध्यक्ष हे होते. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता? भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर काय होईल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे सुंदरबन हा भारतातील सर्वात मोठा त्रिभुज आहे आणि तो आहे पश्चिम बंगाल या ठिकाणी. पुढचा प्रश्न पाहूया. वस्तू व सेवा कराशी GST संबंधित घटना दुरुस्ती कोणती? वस्तू व सेवा कराशी GST संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी या पण प्रश्नावर कमेंट आल्या होत्या की सर हा पण प्रश्न तुमचा चुकीचा आहे, म्हणजे उत्तर चुकीचं दिलेलं आहे. तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे 121 घटना दुरुस्ती ही वस्तू आणि सेवा कराशी GST संबंधित घटना दुरुस्ती ही आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे सी राजगोपालचारी. तर या ठिकाणी स्वतंत्र भारतातील पहिले गव्हर्नर, स्वतंत्र भारतातील, स्वतंत्रच्या अगोदरचे नाही, या ठिकाणी असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर होईल सी राजगोपालचारी हे स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक कारागृहाची संख्या आहे? केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक कारागृहाची संख्या आहे? त्याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे राजस्थान. या राज्यामध्ये केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशामध्ये सर्वात जास्त कारागृहाची संख्याही आहे. नेक्स्ट क्वेश्चन, SRPFची स्थापना प्रथम कोणत्या ठिकाणी झाली? SRPFची स्थापना ही सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी झाली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे पुरंदर या ठिकाणी SRPFची स्थापना ही प्रथम या ठिकाणी झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोकणातील कोणती नदी दोन खाड्यांची निर्माण करते? कोकणातील कोणती नदी दोन खाड्यांची निर्माण करते किंवा निर्मिती करते? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे उल्हास. हे उत्तर एकदम बरोबर होईल तुमचं. पुढचा प्रश्न पाहूया. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कार्य करतो. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करतो? तर या ठिकाणाचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून काम हा करतो. नेक्स्ट क्वेश्चन, युगांतर या वृत्तपत्राचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? युगांतर या वृत्तपत्राचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे भूपेंद्रनाथ दत्त हे युगांतर या वृत्तपत्राचे संपादक हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे स्थापन करण्यात आली? भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे स्थापन करण्यात आली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे पुणे या ठिकाणी भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी ही स्थापन करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. पचनक्रियेत नायट्रोजनयुक्त पदार्थाचे अंजीर या पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? अंजीर या पिकाचे उत्पादन हे सर्वात जास्त कोठे घेतले जाते? तर याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे राजेवाडी. तर राजेवाडी या ठिकाणी अंजीर पिकाचे उत्पादन हे सर्वात जास्त घेतले जाते. पुढचा प्रश्न पाहूया.